दोन हजार सतराचं काम आहे. सुजय विखेचा काही संबंध नाही त्या कामात, अजिबात संबंध नाही सुजय विखेचा.
खासदार साहेब
गांधींनी काम मंजूर करून आणलेलं आहे. थांब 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 अण्णा अण्णा थांब अण्णा अण्णा थांब. स्वर्गीय दिलीप गांधींनी काम मंजूर केलेलं आहे. सुजय विखे का श्रेय घेतो याचं?
पाच रुपयाचा निधी सुद्धा दिला नाही ह्या चापडगाव मध्ये, त्यामुळे आता तो कसाच निवडून येत नाही आणि काहीच होत नाही.
विचारणार आहेत आम्ही सभेला आल्या सभेला आल्या विचारणार आहेत.
सभेला आले होते ते विचारणार त्याचा.
जरी लंके निवडून आला तर लंके बीजेपीत जाणार नाही.
नाही बाप दाखवणार तर श्रद्धा घाला, ह्यांची अवलाद ही अशी म्हणा. फक्त तुमचे काय आहे, फक्त बोलायची एक दाखवायची एक स्वप्न आहे. जिकडं सत्ता तिकडं उदे उदे, लोकांसाठी अजिबात नाही झटलेलं.
काम सगळ्यांचीच आवडती, पण सगळे चोर झालेत.
काय सगळी सारखीच आहेत.
चला तुम्हाला दाखवतो घर माझं काय भानगड आहे ते, कसं मी राहतो आणि कसं दिवस काढतोय.
मतदान आलं की तेवढ्या पुरतं आपले ह्या गावातली संख्या गोळा करायची, झेंडा घ्यायचं, त्याला मतदान द्या, ह्याला मतदान द्या. आज मी वंचित आहे, मला रस्ता नाही. मी रस्त्यासाठी माझं कुटुंब रस्त्यावर एक दिवशी येणार आहे.
ईडीची ईडीची चौकशी लावे,
ईडीची चौकशी लावा. काय आमच्याकडे शेतकऱ्याकडे काय मिळणार आहे?
प्रथम मतदार आहे मी, तर निलेश लंकेलाच देणार आहे.
काय नेमकं काय चाललंय काय? हो थांबा थांबा थांबा, इकडे या. ओढून आणले तुम्हाला, नेमकं काय बोलायचंय का?
तुम्हाला ह्या गोष्टीची तळतळ का लागणार नाही? तुमच्याकडे गाया किती?
मला दुधाची माहिती सांगायला आवश्यक नाही, पण खरी माहिती तुमच्या
जेव जेव झक मारतो ना शेतकऱ्याला त्याला कळतंय.
काय ह्यांनी किती किती कोटी म्हणले? साठ कोटी किती? हा बरं, दोनशे कोटी. ह्यातला एक रुपया तरी शेतकऱ्याच्या अकाउंटला आलेला आहे का? नाही.
दोन मिनिटं माझं पूर्ण होऊ द्या.
सगळं हे होतं का? चार दिवसापूर्वी समजा मोदी साहेब म्हणते सत्तर हजाराचं घोटाळा आहे, ह्यांना आत टाकावं लागन, आणि ह्यांच्या ह्याच्यात गेलं की गेलं का सत्तर हजार गेलं का? शेतकऱ्यांनी खाल्ला कधी?
राम राम मंदिर राम मंदिर बांधलं म्हणजे युवकांच्या हाताला काम भेटलं का? राम मंदिर झालं म्हणजे झालं. आता आयुष्यभर राम मंदिर राम राम करायचं, जेव्हा भेटणार लागत नाही आता अजिबात. हा
माझ्या मोबाईलवर एक पेपरची जाहिरात आली थोडक्यात, नितीन गडकरीला पाडण्यासाठी भाजपमध्येच खेळी. आणि त्यां तुम्ही सांगताय त्यांनी रस्त केलं, आम्हाला माहिती त्यांनी केलं, आणि तुम्ही इथं सांगताय सुजय विखेनी केलं.
तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत चापडगाव या गावामध्ये. तर या ठिकाणी राजकीय परिस्थिती काय आहे हे पाहण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. लोकसभेच्या निवडणुका देखील जवळ आलेल्या आहेत आणि लोकांच्या मनातील पुढील खासदार कोण हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर एवढं सांगू इच्छितो की जर तुम्ही नवीन असाल तर A P P Marathi news या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हा आपला हक्काचा न्यूज चॅनल आहे, तर नक्की सबस्क्राईब करा. पाठीमागे पाहू शकता भरपूर अशी लोकं आहेत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर चला द्या. आता मला एक सांगा, लोकसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, तर कसं वाटतंय तुम्हाला आता कोणाला खासदार करायचं?
नाही, लंके साहेब खासदार होणार.
तुम्हाला काय वाटतंय?
निलेश लंके.
निलेश लंके.
निलेश लंके.
निलेश लंके. थांबा, ऐका ना, पाच हजार लोकसंख्येचं गाव आहे, कमीत कमी पाच हजार त्यांनी निधी तरी चापडगावला द्यायला पाहिजे होता, आमचं असं म्हणणं आहे. पाच वर्षात त्यांनी काहीच काम केलं नाही ह्या चापडगावात.
कोणी?
साधा ह्या सुजय विखेनी एक साधा लाईटीचा दिवा सुद्धा लावला नाही त्यांनी. काय त्यामुळे ना पाच किलो साखर वाटली तेवढी, साडेतीन किलो.
पाच वर्षात पाच किलो साखर वाटली फक्त तेवढी, दुसरं काय केलं?
हा या ती बी निम्या अर्ध्या लोकांना, निम्या अर्ध्या लोकांनी त्याला निम्या अर्ध्या लोकांनी त्याला शिवे दिल्या मरणाच्या इथं. आणि हा पन्नास रुपये कुपनाला आणि ना एक पाच रुपयाचा निधी सुद्धा दिला नाही ह्या चापडगावमध्ये त्यांनी. त्यामुळे आता तो कसाच निवडून येत नाही आणि काहीच होत नाही.
त्याला विचारणार आहेत आम्ही सभेला आल्यावर, सभेला आल्यावर विचारणार आहेत.
आम्ही त्याला सभेला आले सभेला आले होते तर विचारलं, त्याचा वडील दुग्ध ते मंत्री या नुसतं अनुदान देतो म्हणला, पाच रुपये एक रुपये अनुदान दिलं नाही आम्हाला, काय नाही त्यांनी.
दुधाचा पस्तीस रुपये बाजार होता, आज पंचवीस रुपये बावीस रुपयावर बाजार आलाय दुधाचा.
पस्तीस महाविकास आघाडीच्या काळात पस्तीस रुपये मार्केट दुधाला बाजार होता, आता बावीस रुपये मार्केट आहे.
काय म्हणले?
कांदा निर्यात आता शेवट मतदानासाठी ही केलेली परत त्यांनी. आता लोकांचे आमचे सगळ्याचे कांदे गेले ना, आता शेवटला निर्यात बंदी उठलेली. हा का व्यापाऱ्याचा कांदा राहिला व्यापाऱ्याकडे, शेतकऱ्याकडे कोणाकडे कांदा राहिला आता? हा.
दुग्ध विकास दुग्ध विकास मंत्री कोण आहे सध्या महाराष्ट्राचा?
हे राधाकृष्ण विखे पाटील.
राधाकृष्ण विखे पाटील. अनुदान किती जणाला जमा झाला म्हणावं? तुम्ही ही जुलमी सा हे करायचं कवर हे करता फक्त म्हणावं. हा किती जणाला जमा झालं? मी एक दूध उत्पा दूध उत्पादक आहे, माझं ऐंशी लिटर दूध आहे, अजून एक रुपया नाही. बाप दाखवणार तर श्रद्धा घाला, ह्यांची अवलाद ही अशी म्हणावं. फक्त तुमचे काय आहे, फक्त बोलायचे एक, दाखवायचे एक स्वप्न आहे. मी एक आहे, तुम्हाला अनुदान द्यायचं आहे, एक तर दिलं नाही तुम्ही. च पस्तीस रुपयाचा रेट तुम्ही कितीवर आणला आता? तुम्ही विकासासाठी तिकडे गेला, हे शेतकऱ्याचा विकास करायचा होता तुम्हाला तिकडे जाऊन, हे विकास केलाय का? किती दिवस झाला लोक बोंबलते, ह्यांनी कुणाचं मनाव घेतलंय का, ऐकलंय का कुणाचं? अनुदान प्रत्येकाला. आज मी काय म्हणतो, तुम्हाला डेअरीवर तर दूध होतं, दूध घालणार आहे चेअरमन आहे, तुम्हाला त्या सगळी कागदपत्र नाही नाही द्यायचीच गरज नाही एकतर, कारण चेअरमन कुणाला दुसऱ्याला देणार आहे का अनुदान? बरं अनुदान द्यायचीच गरज नाही, तुम्ही जख मारा ना, डायरेक्ट दुधाचा रेट वाढून द्या, काय तुम्हाला हे करायची गरजच नाही ना. कशासाठी? फक्त तुम्ही काय करताय, जुलूम दाखवताय लोकांना, फक्त एक स्वप्न दाखवतात ते, बुरळ पाडतात ते. आज ऐंशी लिटरचा रोज जर समजा दहा रुपयाने किती तो हे होतोय आमचा खुराक कमी झालाय का? हे फक्त दुधाचं झालं, बाकीच्या गोष्टीचं कांद्याचं शेतकऱ्यांचं तुम्ही फक्त काय करताय दाखवता. हां
काय नेमकं काय चाललंय काय? हो थांबा थांबा थांबा, इकडे या. ओढून आणले तुम्हाला, नेमकं काय बोलायचंय का?
सुजय दादा.
सुजय दादा
कशामध्ये येणार त्याला विचारा, कशामध्ये येणार, कशामध्ये येणार, कशामध्ये येणार, कशामध्ये येणार? किती निधी दिला चापडगावसाठी त्यांनी? नाही ना, किती निधी दिला, निधी किती दिला त्यांनी?
हा? दोन लाख मतांनी सुजय विखे हरणार आहे, दोन लाख मतांनी.
सुजय दादा विखे. ऐका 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 ऐका, लाभार्थीचा विषय नाही.
लाभार्थी लाभार्थी हो लाभार्थी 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 यंत्रणातला माणूस आहे, यंत्र
विखे कुटुंब मागचे पन्नास वर्ष नगर जिल्ह्यासाठी जगतंय,
काय ना काय ना
यंत्रणेतला माणूस आहे,
पीएचा विषय नाही. पीए जरी असलो, मी मतदार आहे चापडगावचा,
यंत्रणेतला माणूस आहे.
मतदार आहे तुमचा.
आमच्या पण भावना तुम्ही जाणून घेतल्या पाहिजे.
दोन लाख मतांनी पडणार आहे सुजय विखे, दोन लाख
विखे कुटुंब, तुमचं झालंय का? तुमचं झालं का? आम्हाला बोलू देणार आहे का?
किती
कुटुंब ना फक्त सत्तेसाठी झटलं त्यांनी. कोणचा जिकडं सत्ता तिकडं उदे उद, लोकांसाठी अजिबात नाही झटलेलं.
घराणेशाही चालू आहे भाजप.
सत्ता जिकडं असन फक्त
का आता जो दुधाचा आमच्या मित्रांनी विषय घेतला दुधाचा, दोनशे कोटी रुपये मंजूर केलेले आहेत.
कुणाला दिलं? दिलं कुणाला?
राधाकृष्ण विखे पाटलांनी दोनशे कोटी मंजूर केले, त्यापैकी साठ कोटी जिल्ह्यासाठी आहेत. दोनशे पैकी ऐका, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
अहो कुणाला दिलं? कुणाला दिलं?
तर नाही काय काय नाही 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 गायाचा विषय नाही.
दूध किती तुमच्याकडे, गाया किती, तुमच्याकडे गाया किती? तुम्हाला ह्या गोष्टीची तळतळ का लागणार नाही? तुमच्याकडे गाया किती?
मला दुधाची माहिती सांगायला आवश्यक नाही, पण खरी माहिती तुमच्यापर्यंत
जेव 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 झक मारतोय ना शेतकऱ्याला त्याला कळतंय.
हे म्हणतात काय ह्यांनी किती किती कोटी म्हणले, साठ कोटी किती? हा बरं दोनशे कोटी, ह्यातला एक रुपया तरी शेतकऱ्याच्या अकाउंटला आलेला आहे का? नाही.
दोन मिनिटं माझं पूर्ण होऊ द्या.
ज्यावेळेस तुम्ही इलेक्शन जवळ येतं त्यावेळेस तुम्ही हे गाजर दाखवता, त्याचा काय उपयोग आहे का? हे सांगतोय की हा रस्ता केला, हा रस्ता शेतकऱ्याला काय फायदा फायदा काय आहे? शेतकऱ्याला फायदा काय आहे?
शेतकऱ्याला शेतकऱ्याला फायदा फायदा आहे का?
दुधाचा विषय मला कंप्लीट करू द्या.
हा
भाव नाही शेतकऱ्यांना रस्त्यावर बसायचं का आत्महत्या करायला?
दुधाचा विषय मला कंप्लीट करू द्या. जे साठ कोटी रुपये नगर जिल्ह्यासाठी खासदार आणि नामदार साहेबांनी दिलेले आहेत राधाकृष्ण विखेंनी. आता ह्याच्यामध्ये डेअरीवाल्यांच्या सुद्धा काही चुका आहेत की त्यांनी ते जे काही डॉक्युमेंट पूर्ण करायचे ते दिलेले नाहीत.
बरं, आमचे डॉक्युमेंट पूर्ण येतं.
आणि ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या डेअरीवाल्यांनी ते पूर्ण केलेलं आहे त्या लोकांना दुधाचं अनुदान शंभर टक्के मिळालं आहे. आता इथं प्रकाश काका शिंदे यांची डेअरी आहे, अर्ध्या लोकांना अनुदान मिळालेलं आहे, मग अर्ध्या लोकांना काय मिळालेलं नाही. इथं काय कुठला दुजाभाव शासन करत नाही, शासनाने त्यांचे पैसे दिलेले आहेत. फक्त आपलं सुद्धा का की डेअरीवाल्यापाशी जाऊन बसून की आपलं सगळं जिथं आपण दूध घालतो, आता नगर जिल्ह्याचं दूध पुणे जिल्ह्यात जातं बरंचसं, मग त्या डेअरीवाल्यांनी तिथं आपण दिलं डॉक्युमेंट पूर्ण केलेत का मला सांगा? कुठलाही पेपर पेपरशिवाय आज काय होतं का जगात?
बोलताना मी ऐका, आम्ही मोदीवर नाराज ना अमित शहावर नाराज. हा, आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे, हा, त्यांनी सोलापूर जिल्ह्याला दुष्काळ जाहीर केला. उजनी तालुका तिकडं म्हणजे उजनी तलाव, त्यांना भरपूर एक एक लाख दोन दोन लाख आले आणि पाच रुपये टिमकं दुधाला देतोय आणि त्यात उड्या हाणतोय त्यो. हा, आणि ती बी दिले नाही. आणि सर्वात जास्ती आम्ही एक हुकूम पाळणार आहेत विखे पाटलांचा, कोणचा? मी नाही आवडत तर तुतारीला मतदान द्या म्हणलेत ती, त्यांनीच सांगितलंय. जनतेने काही सांगू द्या, मी नाही आवडत तर तुतारीला मतदान द्या.
मध्ये यांनी आता ज्यांनी सांगितलं खासदार साहेबांचं त्या वाक्याचा तो दुरुपयोग केलेला आहे. मी आवडत नाही म्हणजे जर तुम्हाला मोदींचं आतापर्यंत का मोदी जे शासन शेतकऱ्यांना सहा सहा हजार रुपये देतात, मोदींनी जे दहा वर्षात विकास कामं केलेले आहेत, जर तुम्हाला मोदी आवडत
त्यांनी दुष्काळ जाहीर का केला नाही? कर्जत तालुका असेल, शेगाव असेल, पाथर्डी असेल, ह्या ती जामखेड असेल, हा ह्या चार तालुक्यांसाठी कुठाला तलाव मोठा आहे आम्हाला दाखवा. ज्या जिल्ह्यात तलाव मोठा आहे, पाणी हा बारामती पण जिल्हा जिल्हा
बारामती दुष्काळ जाहीर केलाय हा, आणि कर्जत तालुका पारनेर, कर्जत, जामखेड, शेवगाव, पाथर्डी दुष्काळी भाग आहे ती ते ठेवलेत.
अजित पवारचं सगळं हे होतं का? चार दिवसापूर्वी समजा मोदी साहेब म्हणते तर सत्तर हजाराचं घोटाळा आहे, ह्यांना आत टाकावं लागन, आणि ह्यांच्या ह्याच्यात गेलं की गेलं का सत्तर हजार गेलं का? शेतकऱ्यांनी खाल्लं का ती? झालं का?
वॉशिंग मशीन
कशात झालं?
सुजय विखेंनी ह्या गावासाठी ना एक दहा रुपयाचा सुद्धा निधी म्हणून आणलेला नाही ह्या गावात.
रुपयाचा निधी दाखवा आणि पाच हजार मिळवा. चापडगावात एक रुपयाचा
काय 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 का चापडगाव मध्ये आज हायवेमुळं रेकॉर्ड ब्रेक रेकॉर्ड ब्रेक
दोन हजार सतराचं काम आहे. सुजय विखेचा काही संबंध नाही त्या कामात, अजिबात संबंध नाही सुजय विखेचा.
खासदार साहेब नगर जिल्ह्याचे नगर जिल्ह्याचे खासदार आहेत. अठरा महिने आणि नितीन गडकरी साहेबांच्या अखत्यारीत जे काही रस्ते चालू आहेत, एकमेव खासदार आहे की अठरा महिन्यात सत्तर किलोमीटरचा हायवे ज्या नगरला जायला चार तास लागायचे.
शेतकऱ्याला उपयोग सांग काय? सुजय
नगरला पोहोचतोय.
स्वर्गीय गांधींनी काम मंजूर करून आणलेलं आहे. थांब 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 अण्णा अण्णा थांब अण्णा अण्णा थांब. स्वर्गीय दिलीप गांधींनी काम मंजूर केलेलं आहे. सुजय विखे का श्रेय घेतो याचं?
रस्ता केला ठीक आहे, मान्य आहे. तुम्ही मला सांगा, हे रस्ते दळणवळण तुम्ही सुधारले, हे व्यापाऱ्यांसाठी आणि नोकरदार वर्गांसाठी चांगले, शेतकऱ्यांसाठी काय? शेतकरी शेतकरी काय रस्त्यावरती घर बांधून राहणार आहेत का? काय शेतकऱ्यांसाठी? सुजय विखे फक्त पाच वर्षात एकदा आले, दोन दोन किलो साखर काहीतरी वाटली, त्याच्या त्याच्यानंतर त्याच्यानंतर ते पाच वर्षात कधीच फिरकले नाही.
माझ्या मोबाईल माझ्या मोबाईलवर माझ्या मोबाईलवर एक पेपरची जाहिरात आली थोडक्यात, नितीन गडकरीला पाडण्यासाठी भाजपमध्येच खेळी. आणि त्यां तुम्ही सांगताय त्यांनी रस्ते केलं, आम्हाला माहिती त्यांनी केलं, आणि तुम्ही इथं सांगताय सुजय विखेंनी केलं. हा त्यांना
ना, राम राम मंदिर राम मंदिर बांधलं म्हणजे युवकांच्या हाताला काम भेटलं का? राम मंदिर झालं म्हणजे झालं, आता आयुष्यभर राम मंदिर राम राम करायचं, जेव्हा भेटणार लागत नाही आता अजिबात. हा
दोन लाख सुजय विखे पाडणार.
बाप, चला आता. तर या ठिकाणी लोक सकाळ सकाळ निवांत बसलेले आहेत. नमस्कार बाबा, आता लोकसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, तर काय वाटते आता कोणाला खासदार करायचं?
बघू आता त्या दिवशी ठरवू.
तर या ठिकाणी तुतारी की कमळ जास्त हवा कोणाची हे पटापटा सांगायचं फक्त. तुतारी की कमळ? तुतारी की कमळ?
तुतारी तुतारी
तुतारी तुतारी तुतारीचे.
तुतारी
तुमची?
तुतारी.
सुप्त अवस्थेत बीजेपीची हवा आहे.
तुतारी.
पाठीमागे या, इकडे पण बसलेत. हां,
सगळ्यांची तुतारी.
तुतारी तुतारी
तुतारी.
बरं, तर इकडे पण काय प्रतिक्रिया जाणून घेऊ पाटकन.
नाही, तसं नाही सांगता येणार.
तुतारी सांगता येणार नाही.
सांगता येणार नाही. ओके, इकडे या, इकडे या.
तुतारी.
नाही, तिकडेच बघा.
तुतारी की कमळ आहे?
तुतारी.
तुतारी तुतारी
तुतारी
तुतारी तुतारी.
बरं, हो का. नमस्कार, चापडगावचे सरपंच आहेत का तुम्ही?
नाही, सरपंच नाही. उगं काही नका म्हणू आबा, ही लाईव्ह ही.
बरं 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 ऐका की एक मिनटं ऐका की, आता लोकसभेच्या लोकसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, तर काय वाटतंय तुम्हाला, कोणाचं पारडं जड आहे या भागात?
आता काय पारड सांगाय,
काय बोलायचं ते बोला बोला बोला. इथं तर लंकेचं पारडं वाटते जरा जड.
कशामुळं?
काय भाजपने काय विकास केलेला नाही, शेतकऱ्याचा प्रश्न आहे, आणि दुधाला भाव नाही, ते कांद्याचा प्रश्न आहे, त्यामुळं लोक नाराज दिसतात.
तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं तीच म्हणणं आहे, काय दुसरं आता.
बरं बरं. नमस्ते.
नमस्ते.
कसं काय वाटतंय आता?
एकदम मस्त वाटते. त्यांचा धिंगाणा पाहायला भेटतो त्यांचा, हे गे तिकडे गेला, हे तिकडे गेला. हा, जरी लंके निवडून आला तर लंके बी जे पीत जाणार आहे, तितकं खरंच आहे ती. कारण अजित पवार कुठे गेला, बी जे पीमध्ये गेला. हे त्याची नाटकं त्याची नाही त्यांची. हा,
म्हणजे आता लंके आल्यावर पण जातील का?
शंभर टक्के जाणार तो, बी जे पीमध्ये जाणार तो बी. लंके निवडून येईन पण शेवट बी जे पी जाणार तो बी, एक ना एक टक्का.
आणि विखे पाटलांनी जर येऊनच दिलं नाही तर?
विखे पाटलांनी काय ते गाव, विखे पाटील शंभर टक्के म्हणजे आता काय होते खरं, पण तेच होणार खेळी.
तुम्हाला काय वाटतंय कोण निवडून येईल?
आता निवडून आता जनतेवाला ते, आता कोण निवडून आता सांगू शकत नाही कोणीच.
तुमचं मत कोणाला आहे?
आता आमचं मत आहे बी जे पीलाच.
बी जे पीला.
हां.
बरं बरं. तुमचं काय म्हणणं काय आहे तुमचं आता?
आता आमचं काय म्हणणं, आमचं तुतारी तुतारी तुतारी. हां, तुतारी.
शेतकऱ्यासाठी बी जे पी चांगली.
काय शेतकऱ्यांसाठी काय केलं त्यांनी?
काय नाही, दुधाला बाजार नाही, लाईटीसाठी सगळ्यासाठी चांगली खरेदी. हां.
दुधाला बाजार नाही म्हणतात, परत शेतीच्या मालाला भाव नाही.
बाजार होते ना सगळ्याला.
कधी आता आत्ता काय वाटत नाही का तुम्हाला असं?
नाही नाही.
म्हणजे कोणाची कामं वगैरे आवडतात का नाही?
नाही, कामं सगळ्याचीच आवडतात, पण सगळे चोर झालेत.
का बरं, कशामुळं?
कशामुळं म्हणलं काय सांगू,
म्हणजे काय कारण आहे, कोण चोर आहे?
कशाला नाव घ्यायचं कोणाचं?
कोणाचं नाव नाही घ्यायचं.
तुम्हाला काय वाटतंय कोणाला खासदार करायचं?
त्या टायमाला बघायचं, आताच नाही. हां, आज नाही काय सांगता येत.
आता लंके साहेब नवीन नेतृत्व येत आहेत, त्यांच्याबद्दल काय वाटतंय?
ते बघू पुन्हा शेवट. हां,
तुम्हाला काय वाटतंय बाबा?
नाही, टायमालाच बघायचं. हां,
म्हणजे आता काही सांगायचं नाही, उघड उघड करायचंच नाही अजिबात. पण तसं नाही, तुमचं म्हणजे असं प्राधान्य कोणाला, असं कोणाची कामं आवडतात वगैरे?
काय सगळी सारखीच आहेत.
त्याच्यामुळं ऐन वेळेला ज्या त्या टायमाला बघायचं. लंके आमच्याकडे तर लंकेच चालणार असं आमचं म्हणणं आहे.
लंकेच चालणार आमच्याकडे.
आता या ठिकाणी काही लोक भेटली, ते म्हणतात की या ठिकाणी लंकेनला मतदान नाही पडणार.
पडणार शंभर.
कोणाला?
लंके
नाही नाही नाही, शंभर टक्के पन्नास टक्के पंच्याहत्तर लंके पाडणार आहेत.
पडणार का येणार आहे?
नाही नाही, पाडणार म्हणजे मतदान पाडणार.
मतदान पडणार.
हां.
आता तुमचं काय म्हणणं आहे बाबा, काय आता काय शेती वगैरे कशी चालली?
शेती बरी चालली आप हा.
कसं काय शेतीला माल मालाला भाव आहे का?
भाऊ कोणी आलं तरी तिची रेंज जाईन, काय फरक आहे?
काँग्रेस होते तेव्हा रेंज होती, काँग्रेस होते ना त्या टायमाला रेंज होती, ती आता नाही ना भाजपची.
काय म्हणले?
त्याच्यामुळं शेतकरी थोडं जरा नाराजच आहे भाजपवर.
नमस्ते. आता काय वाटतंय, लोकसभेच्या निवडणुका आल्यात, या ठिकाणी या चापड गावामध्ये कोणाची हवा आहे जास्त?
चापडगावमध्ये राष्ट्रवादीचे सध्या, म्हणजे तुतारीचे.
किती मतदान आहे या ठिकाणचं?
मतदान पस्तीसशे प्लस आहे, पण एक बावीसशे तेवीसशे मतदान होईल. त्यात एक चारशे मताने पुढं राहील तुतारी.
म्हणजे तुतारीचं पारडं या ठिकाणी जड आहे.
हो.
अं, राम शिंदे साहेबांचं सुद्धा गाव आहे जवळच, तर काय फरक वाटतोय का की बाबा त्या त्यामुळं जास्त विखेंना मतदान पडेल?
नाही नाही, पहिल्यापासूनच राष्ट्रवादीला मतदान ह्या गावात जास्त पडतं.
काय म्हणले?
विखे पाटील येईन निवडून, सुजय विखे शंभर टक्के निवडून येणार हे आम्ही हमी देतो.
आता या ठिकाणी तर मतदान जास्त पडणार नाही, तरी कसं काय निवडून येतील?
त्यांचं काम चांगलं आहे सगळ्यात. कार्य त्यांची यंत्रणा मोठी ना लय.
काय काय काम आहेत? काय यंत्रणा आहे मला सांगाल का?
सर्व माणसं बिनसं त्यांची हिंडतात कॉलेजची. त्यांचं काम कुठं रस्ते ग्रामीणला, परत आणि स्मशानभूमी हे असे गावागावानीच त्यांचे काम आहेत विखे पाटलांचे. कुठं उद्घाटनं हे सर्व.
रोहित पवार यांचं काम कसं वाटतंय तुम्हाला?
चांगलं आहेत काम, कारखाना वगैरे ऊस क्षेत्रासाठी चांगलं काम आहे.
धन्यवाद दादा. नमस्कार दादा. आता लोकसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, तर या भागात कोणाचं पारडं जड वाटते?
मला विखेचं.
हां, आता या ठिकाणी तुमचेच मित्र म्हणले
हाच मागं बसलेला लंकेचा कार्यकर्ता आहे.
लंके आणि विखे समर्थक एका गाडीवर बसून जातात, यालाच म्हणायचं खरं मित्रता जपणं कसं असतं. नाहीतर राजकीय आत्ता सध्या तुम्ही बघताय सगळीकडे कोणी कोणाच्या पक्षाचं असलं की एकमेकाचं तोंड पाहत नाही, पाहिलं तरी शिव्या देतात. मग असं पण तुम्ही एका गाडीवर बसून चालला, आनंद वाटला.
नाही चाललं तसलं काय गावात आम्ही आम्ही त्या दोन तीन दिवसासाठी तेवढं लक्षात ठेवतो, पुन्हा नाही.
बोलावा. ह्या गावामध्ये झाडाला पाला नाही आणि ह्या कर्जत मतदारसंघामध्ये पाण्याचं कसलंच ठिकाण नाही. फक्त पाण्याचं नियोजन आधी सगळ्यांनी करावं आणि शेतकऱ्याला ह्या ह्या मार्फत सुख लागन. ह्याचा हमी कोण घेतंय का? तुतारीवाले घेतात का भाजपवाले घेतात, एवढं सांगा आम्हाला. लोकशाहीमध्ये कुणीही कुणाला दबावाखाली मतदानासाठी डोळा धरू नये किंवा त्याच्या घरावर बहिष्कार बहिष्कार टाकू नये, ही माझं मत आहे.
मग तुमचं काय मत आहे ते मीडियावाल्याने मला सांगावं, मी स्पष्ट बोलून धावतोय आज. हां,
आता सध्या शेतकऱ्यांच्या बाबतीत कसं वाटतंय?
शेतकरी एकदम रिवस आहे, त्याच्याकडं त्याचा वाली आणि त्याचं कुणीही मागणारा नाही. मतदान आलं की तेवढ्यापुरतं आपले ह्या गावातली संख्या गोळा करायची, झेंडा घ्यायचं, त्याला मतदान द्या, ह्याला मतदान द्या. आज मी वंचित आहे, मला रस्ता नाही, मी रस्त्यासाठी माझं कुटुंब रस्त्यावर एक दिवशी येणार आहे. आणि हे रोहितदादा पवारांपाशी बी मी बोलून दावलं होतं एकदा, पण त्यांनी आगळे तहसीलदार होते त्यांना फोन लावला, त्याच्यानंतर सगळं गुडूप त्याला झालं ते बोललेलो. आणि आत्ता सध्या माझ्या माझ्या वस्तीची आणि माझ्या घराची पाहणी करावी अधिकाऱ्यांनी, निवडून येऊ येऊ किंवा नंतर करावी. जी
ईडीची ईडीची चौकशी लावावी.
ईडीची चौकशी लावा, काय आमच्याकडे शेतकऱ्याकडे काय मिळणार आहे?
तसं नाही, ईडीची चौकशी का लावावी? कारण पैसे जास्त झाले ईडीची चौकशी लावतात, पण लोक खायला नाही, लोकांना काय काय रस्ता नाही, त्यावेळेस ईडीची चौकशी लागायला पाहिजेत का नाही?
लागायच पाहिजे ना. रस्तं कुठलं झालं, काय झालं नेमकं, शिवरस्ता माझा कसा राहिला, बरं नकाशात रस्ता येतो तेहतीस फुटाचा. त्याच्यामुळं मी मतदानाचं माझ्या डोक्यातच येत नाही. हा,
आता रोहित पवारांचं काम कसं आहे या भागात?
रोहितदादांचं काम चांगलंच आहे की त्यांच्या सोयीच्छेने पंचवार्षिकला मागं येताना त्यांनी टँकर लावलं होतं, परत ते प्रदर्शन लावलं बारामतीला, चांगलं काम आहे त्यांचं, काय अडचण नाही. आणि आता हा कर्जत मतदारसंघ हा वंचित आहे, एकदम भुकाड भाग आहे, दुष्काळी भाग झालेला आहे हो सध्या. हा पुढं जर पाऊस नाही आला तर हे बेकारी होणार आहे ह्या गावाची. पाण्याचं प्यायचं तर आत्ताच सध्या टंचाई.
आपलं कोणाला खासदार करायचं कसं वाटतंय आता?
खासदार विखे पाटलाच करावं लागेल ना आता, कारण अजित पवार मुख्यमंत्री व्हायला पाहिजे ना.
विखेंलाच.
तो चांगला माणूस आहे, महाराष्ट्रात एक नंबर आमदार आहे तो, त्यामुळे त्याच्यामुळे त्याला करावं, नाही तर लंकेला केलं असतं आम्ही.
सुजय विखेला,
तर आता लंके साहेब नवीन नेतृत्व येत आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
कारण त्यांची कामच नाही ते आमच्याकडे कधी काम केलंच नाही त्यांनी ना, आमच्याकडे आले बी नाहीत कधी.
नाही, ते आमदार होते पारनेरचे, म्हणजे त्यांना काही इकडे येण्याची संधी भेटली नाही. थोडक्यात खासदार झाले तर येऊ शकतात, मग त्यांना तुम्ही खासदार कराल का नाही?
नाही ना, त्यांची कामच नाही ना. शेवटी वर भाजपचं सरकार सरकार.
बरं, मला एक सांगा, सुजय विखेंचे या गावामध्ये काय काम आहेत?
कामं त्याच्या आजोबापासून काम आहे ना, त्याचा आजोबा खासदार, बाप मंत्री, ह्यो बी खासदार, पार्टी एक आमच्या लोकांना समजा दवाखाना आहेत कुठं काय अमुक तमुक, त्यासाठी माणूस चांगला आहे तो. तसा तो नवीन आहे, त्याच्याकडे एवढी ताकद नाही.
तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला काय नाही वाटत. आमच्याकडे लक्ष आहे त्यांचं. अठरा वर्ष झालं आमचं घर गळतंय, ती येतात आमचं घर बघायला. <laughs> लंके आणि इके तू कुठं राहतोय, कुठं खातोय पितोय, येतेत बघायला. पोरं आमची नोकरी लावली, बारावी शिकलेली पोरं आहेत, हे अशी फिरते दारू पेत. हां, मग हेच ल- आमचं आणि दुसरं काय? हं?
का बरं असा आक्रोश आहे तुमच्या मनात?
का असं आमच्याकडे त्यांचा पाठिंबाच नाही बघण्याचा, तर त्यांच्याकडे का आम्ही बघावं? हां,
कोणाबद्दल राग आहे जास्त?
राग ही सगळीच दिल्ली गावापासून दिल्लीपर्यंत, गल्लीपासून दिल्लीपर्यंत. हा,
कशामुळं बरं? काय अपेक्षा काय आहेत?
काय आता काय अडचण येत असेल काय सांगावं. घरफुलाला कागद अठरा वर्ष झालं देतोय, घरफुलच येईना, नाव येतंय तिथं महागच पडतंय. चला तुम्हाला दाखवतो घर माझं काय भानगड आहे ते, कसं मी राहतो आणि कसं दिवस काढतोय. बारावी शिकले पोराला मी, माझ्या हातावर पांघरून दोन भाकरी घातल्यात मी त्याला, आणि ह्यांचं लक्ष नाही का चिटकून द्यायचं कुठंतरी.
म्हणजे नोकरीची अपेक्षा आहे.
हम्म, नोकरी
आता एम I D C कर्जतमध्ये येईल थोड्या दिवसात असं वाटतंय, त्याबद्दल काय सांगाल?
काय आलं तर बघू आता मग काय, त्यांनी जर लावलं तर मग आहेच की आपण त्यांना पाठिंबा देणं भरपूर आहे आपला.
या भागात अ, कोणाची कामं चांगले वाटतात?
ह्या भागात कामं दोघाची आहेत, चालूच आहेत. हम्म.
रोहित पवारांचं कसं वाटतंय काम?
त्यांचं बी चांगलं आहे, लंकेचं चांगलं आहे, इक्याचं चांगलं आहे. डाळ वाटितोय, साखर वाटितोय. हा,
भागतंय का त्याच्यात?
पिढीभर जाती ना बा त्याची डाळ साखर. हम्म. <laughs> गहू तांदूळ फुकाट आहे, अं, जे आपला ठसा उमटत नाही, सिमेंटाने म, आंघोळ्या केलेल्या तर ठसा उमटत नाही. या पिढी कर कर्जतून करून आणले, क उटपीची येईना, दुनियाची येईना, हा, शिक्षण माझं काही नाही. मग ह्यामुळं मला सगळे अडवणूक आहे. हां, मग आता जास्त काय लांबीत नाही मी.
बरं, धन्यवाद दादा. नमस्कार.
नमस्कार.
तर आता लोकसभेच्या निवडणुका आलेल्या, तर अ, काय वाटतंय आता, काय चाललंय या भागात नेमकं?
दोन्ही चाललेत,
दोन्ही चालले तुय, पण जास्त कोण आहे?
दोन्ही सारखीच.
तुम्हाला काय वाटतंय?
नाही, समानच चालते दोन्ही. हां, दोन्ही समान चालते.
तरी लीड कोणाला जास्त आहे?
नाही नाही.
हां हां ओके. राम राम.
राम राम.
काय ल- जुनी माणसं तुम्ही निवांत बसलेलं दिसताय. आता काय शेती वगैरे कशी चालली?
पाणी नाही.
नाही पाणी? खासदार कोणाला करायचं आता?
काय आता तुम्हाला
खासदार विखे पाटील, विखे पाटीलच.
लंकेनला का नको बरं?
लंकेला काम पक्षामध्ये नको होतं, कारण वर मोदीची कामं चांगली, त्यामुळं आम्ही निष्ठावंत भाजपची आहेत. हां, त्या हिशोबाने आम्ही मस्त त्यांना मत करायला नाही, पण त्या हिशोबाने आम्हाला मत विखे पाटलाच करावं वाटतंय. वरच्या वर
बरं, लंके पाटल अ, ते आपले लंके साहेबांबद्दल काय वाटते, असं काम करतील का?
काम केलेलं आहे, चांगला माणूस हो वैयक्तिक त्यांच्या भागामध्ये, पण पक्षावधीमुळं मोदीच्या ह्याच्यामुळं आम्हाला मतदान तिकडं करू शकतो आम्ही.
नमस्ते. काय चाललंय? नव
थोडी गडबड आहे.
गडबड आहे, दोन मिनिटं फक्त वेळ काढाय, दोन नाही वेळ.
हा, नका वेळ देऊ.
आता खासदार कोणाला करायचं गडबडीत सांगा.
हम्म. खासदार कसं आहे, दोन्ही खासदार दोघांनाही समान मतच पडण्याच्या मागं इथं. हा, आणि वि जरा जास्त नका जवळ घेऊ. तर अं, तुम्हाला एक सांगायचं आहे की विशेष कामं जी करील इथून पुढं ते लोक जाणून घेतील, त्यांना लोक मतदान करतील. हम्म.
म्हणजे आता यांचं असं मत आहे की विशेष जे कामं करतील त्यांना मतदान लोक करतील. कारण कसं आहे, आता सोशल मीडियाचा जमाना आहे, इथून पुढं अशी लोक जी काम करतील ना किंवा नाही काम करतील ते सोशल मीडियावरती व्हायरल झाल्याशिवाय राहणार नाही. मग ते को कुणी असू दे, आता मी एकटंच नाही, असे कितीतरी असंख्य चॅनल होतील तयार आणि ते हे सत्य मांडण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळं आज सरपंचापासून ते आमदार, खासदार, तिकडे मुख्यमंत्री, पंतप्रधान कोणी असू द्या, त्यांना कामं केल्याशिवाय पर्याय नाही. नाही कामं केली तर लोकांची ओरड अशी दिसणारच आहे आपल्याला सोशल मीडियावरती.
सर बोलते.
काय सर, काय चाललंय?
काय नाही, काय बरं आहे की. हां,
शेती
शेती व्यवस्थित आहे. सुजय विखेंचं, विखे साहेबांचं काम बी चांगलं आहे, पण काय झालं आहे, दुधाला हमी भाव नाही, कांद्या निर्यात, त्याच्यामुळे ग्रामीण भागातली शेतकरी जनता नाराज आहे, दुसरं काय नाही. लंकेंची वातावरण हे चांगलं आहे, तसं काही नाही, पण यंत्रणा ही विखेंची चांगली.
आता आम्ही सर्वे करतोय, आमच्या लक्षात येते सगळीकडे सगळ्यांच्या मनात फक्त लंकेच आहे. मग ही आपोआपच यंत्रणा तयार झाली असं वाटत नाही का?
नाही, आपोआप यंत्रणा तयार होऊन बूथ एजंटपासून सगळं लागतंय ना, बूथपासून काम कुणाचं होणार आहे?
बूथ किती असतात?
हां, बूथ एजंट गावगाव पाच सात पाच सात तर असतात ना, जेवढं गावाची लोकसंख्या आहे त्याच्यावरच बूथ असतात ना.
बूथ एजंट किती असतात? ते त्यांचं मतदान किती होईल इथले बूथ एजंटकडून?
हां, त्यांच्या कार्यक्षमतेवर आहे ना, ते काम कर कशी करते ह्याच्यावर आहे ना, ग्राउंड लेवलपासून काय काम करते ह्याच्यावर अवलंबून आहे.
शेवटी यंत्रणेवरती मतदान होईल की विकास कामांवरती?
विकास कामावर होईल ना,
विकास कामं लोकांची नाहीत असं वरड येते.
देश लेवलला मोदीचं कामच आहे ना. हां, ग्रामीणला नसलं तरी जागतिक लेवलला देशाचा विचार केला तर मोदी
ग्रामीणमध्ये सुद्धा लोक राहतात ना
ग्रामीणमध्ये राहतात, पण लोक जनता काय बघते, पंतप्रधानाचा माणूस कोण आहे लायक. जसं मोदी पॉवरफुल पंतप्रधान वाटतो तसा बाकीच्या पक्षात माणूसच नाही दावेदार, अशी परिस्थिती आहे ना. राहुल गांधीला जनता तेवढी मान्य करीत नाही ना.
सोशल मीडियावरती.
इथले गावचेच सापड.
आता जास्त या भागात कोणाचा कल वाटतोय जास्त,
इथं लंके साहेबांचा. हो,
कशामुळं बरं?
त्यांनी कोविड काळात चांगलं कार्य केलेलं आहे तिकडं. माणूस गरिबातनं आलेला आहे वर, चांगला माणूस आहे. हां, विखे साहेबांनी काम अशी भरपूर केलेलं नाही तिकडं. आमच्या गा चापडगावच्या तळ्यात पाण्याची मागणी होती, ती त्यांनी पूर्ण केली नाही.
अजून काय अपेक्षा?
अपेक्षा आता करते ना पूर्ण निवडून आल्यावर.
कोण?
आणि शंभर टक्के येणार लंके साहेब. मी पहिला विखे साहेबाचाच माणूस होतो, पण प्रत्येक वेळेस मी विखेला मतदान केलेलं आहे, म्हणजे भाजपलाच, पण ह्या वेळेस नाही करणार आता.
म्हणजे कशामुळे त्यांना नाही करणार?
नाराजी आहे आमची, का काम केलं नाही.
तुम काय आहे तुतारी कमळ?
तुतारी तुतारी. बाहेरचे उमेदवार लादलेत आमच्याकडं, का विकास कामं नाहीत, कसलं काय नाही. गेला म्हणजे यायचं नाही परत, काय नाही. पाच वर्षात आलाच नाही, गाठ भेट गेला सुद्धा नाही आलेला. हां मग आणि बाहेरचा उमेदवार आहे दक्षिणेकडला, इकडे काय विकास करीत नाही, ते दक्षिणेकडलाच विकास करतोय, उत्तरेकडला उत्तरेकडलाच विकास करतो, इकडे काहीच लक्ष देत नाही ना.
रोहित पवारांबद्दल काय वाटते?
पवार काम करणारा माणूस आहे.
लोकसभेच्या निवडणुका आल्यात, कसं वाटतंय आता?
चांगलं वाटतं आहे.
कोणाला करायचं खासदार?
खासदार लंके.
या भागात जास्त कल कोणाच्या बाजूने वाटतोय?
लंके.
कसं काय, कशामुळे बरं असं?
सुजय विखे साहेब गेल्यानंतर परत आलेच नाहीत. हो, आले आपले गहू तांदूळ वाटायलाच आले, साखर वाटली, त्याला आणले त्याला आणले बॉडीगार्ड भरपूर, बॉडीगार्डने चोरूनच वाटली. त्याच्यामुळं काय, आणि ते लाईनला लोक उभा करायचे कुठं काय. पाच वर्षात गहू साखर वाटून बघतं का फक्त? साखरेला राखण.
कोण आणलं होतं साखरेला राखण?
सुजय विखेंनीच आणले होते ना बॉडीगार्ड, त्यांना विचारा ना, पंचवीस बॉडीगार्ड होते संघ. हो,
किती किती साखर वाटली?
दोन दोन किलो साखर मागे पंचवीस बॉडीगार्ड होते. तुम्हीच बघा आता, कुपनाचे झेरॉक्स घ्या, लोक लाईनमध्ये उभा करा. हां, आणि ते कार्यक्रमाला गर्दी व्हावं म्हणून साखर वाटली ना, म्हणजे असे कार्यक्रमाला गर्दी होत नाही, काय नाही, काय नाही. सुजय विखे संपलेला माणूस आहे. पन्नास वर्षाचं राजकारण आहे त्यांचं, पण काय उपयोग नाही. तो माणूस कोणत्याच कामाचा नाही. लंके साहेब सर्वसामान्य शेतकऱ्यांचा माणूस आहे, शेतकऱ्याची जाण असलेला माणूस आहे लंके साहेब.
आता आता रोहित पवार यांच्याबद्दल काय वाटतं?
रोहित पवार महाराष्ट्राचं भविष्य आहे, भावी मुख्यमंत्री.
त्यांच्याकडून काही विकास कामं या गावात झालेली आहेत का?
भरपूर आज समोर रस्ता वगैरे दिसतो, त्यांच्याच काळात झालेला आहे. अडीच वर्षाचा काळ होता, भरपूर कामं झालेली इथं. अडीच वर्षाच्या काळात अडवणूक भरपूर झाली.